हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Betrayal. बिट्रेयलचा मराठीत अर्थ विश्वासघात, गद्दारी, द्रोह, दगा किंवा लपविता न आल्याने उघड होणे होत आहे. बिट्रेयलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was deeply hurt by their betrayal. दुसरा वाक्य आहे, Memories of her betrayal still haunted him. तिसरा वाक्य आहे, I felt a sense of betrayal when my friends refused to help me. चौथा वाक्य आहे, I saw her action as a betrayal of my trust.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.